mai marathi, माय बोलीचं महाचॅनल.
नमस्कार, मी Prabhakar Salegaonkar my मराठीच्या दर्शकांसाठी आज एक असं व्यक्तिमत्व आपल्यासमोर बोलतं करतो आहे की माजलगावमध्ये ज्या ज्या साहित्यिक, सांस्कृतिक, सामाजिक, प्रबोधनात्मक ज्या ज्या चळवळी आहेत त्या सगळ्या चळवळीचा एक आधार, एक कणा, एक आरी म्हणा, एक कार्यकर्ता म्हणा, या वेगवेगळ्या ज्या भूमिका आहेत ह्या सगळ्या भूमिकेमध्ये एक व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे सुरेश देवीदासराव भानप. मी त्यांचं मानपत्र लिहिलं ते सेवानिवृत्त झाल्यानंतर, त्यावेळेस त्याची सुरुवात करतानाच मी असं म्हणालो होतो की मराठवाड्यामध्ये नांदेडला ज्यावेळेला नरहर कुरुंदकर, योगायोगानं त्यांची जयंती पण आहे, नरहर कुरुंदकर ज्यावेळेस रस्त्याने चालायचे त्यावेळेस लोक म्हणायचे की बघा कशा अनेक चळवळी एकाच वेळी रस्त्यावर आलेल्या आहेत. अगदी तसंच माजलगावमध्ये झेंडा चौकातून घरून बरोबर 9:45 वाजता घर सोडलं, रस्त्याने सुरेश भानप चालायला लागले बँकेकडे की आपसुकपणे अनेकांच्या होतं की ही रसिक मंडळ आहे, ही संस्कार भारती आहे, हे साहित्य परिषद आहे, हेच सद्गुरू धोंडा महाराज देगलूरकर सेवा समिती आहे. ह्या सगळ्या वेगवेगळ्या आयामाने हा नटलेला माणूस आहे. मग आज त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. 1984 ते 2024 या संपूर्ण कालावधीमध्ये भारतीय स्टेट बँकेच्या नगरपालिकेसमोरच्या शाखेमध्ये ज्यांनी आपली सेवा दिलेली आहे आणि माजलगावकरांसाठी एक समीकरण बनलेलं होतं की बँकेत जायचं म्हणजे भानपची बँक असंही एक बनलेलं होतं एक समीकरण. आणि म्हणून अशा माणसाशी आपण आज बोलूयात. नमस्कार सुरेशजी.
नमस्कार.
suresh bhanap, तुमचा हा सगळा कालावधी 84 पासूनचा माजलगावकरांना माहीत आहे, मलाही माहीत आहे, पण उत्सुकता आहे की तुमची ही जी सगळी बैठक आहे, म्हणजे कसं असतं की व्यक्तीची वैचारिक बैठक, वैचारिक काम करण्याची क्षमता, त्याच्या विचाराची धाटणी ही त्याच्या बालपण आणि युवा अवस्था यामध्ये जे काही त्यांनी पाहिलेलं असतं, भोगलेलं असतं, निरीक्षण केलेलं असतं, त्याच्यावर अवलंबून असते. म्हणून मला उत्सुकता आहे की तुम्ही मला तुमच्या एकूण माजलगावपर्यंत येण्यापर्यंतचा जो प्रवास जो तुम्हाला आठवतो आहे 84पर्यंतचा, तो जरा मला तुम्ही थोडक्यात सांगा.
माझा जन्म 1964चा, बीड येथे माझा जन्म झाला. वडील लेक्चरर होते D.Ed. B.Ed. कॉलेजमध्ये. त्यामुळे त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी फिरत फिरत असताना माझं शिक्षण बालवयात चौथीपर्यंत कडाआष्टी येथे झालं.
बरं.
कडाआष्टीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आणि तिथून नंतर मग सहावीपासून मी अंबाजोगाईला योगेश्वरीचा विद्यार्थी म्हणून राहिलो.
हं. हं.
मला वाटतं त्याच ठिकाणी जे बालमनावर संस्कार व्हायला हवेत किंवा जे बालमन आपलं संस्करित व्हायला हवं, आपल्या आत्ताचे जे वातावरण चाललेलं आहे त्या वातावरणाच्या विरुद्ध एकदम वातावरण त्यावेळेस होतं.
हं. हं, हं. हां.
त्यामुळे ते संस्कार जे घडले ते योगेश्वरीच्या प्रांगणात घडले, योगेश्वरीच्या ह्याच्यात घडले.
हं.
जे शिक्षक लोक होते जुने जाणते शिक्षक लोक, योगेश्वरीचे शिक्षण म्हणजे एकदम मराठवाड्याचं पुणं असं म्हटलं जायचं. आजही काही बाबतीत ते आहे, पण त्यावेळेसचं जे मराठवाड्याचं पुणं म्हटलं जायचं, त्यामुळं योगेश्वरीच्या त्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मला प्रत्येक ठिकाणी मी पुढं पुढं होत गेलो.
अगदी बरोबर. हां.
मला आठवतं की मी ज्या शिक्षकांच्या घरात आम्ही राहायचो, देशपांडे गल्ली, सदा देशपांडे नावाचे शिक्षक होते मला, तर त्या सदा देशपांडे गुरुजींनी मला नेहमीच पुढं पुढं आणलं.
हं, हं, हं.
कुठलंही वक्तृत्व स्पर्धा असू द्या, कुठल्याही शालेय कार्यक्रम असू द्या किंवा खेळायचंसुद्धा असेल तर प्रत्येक वेळेस मला पुढं न्यायचं. अगोदर भाषण लिहून देत होते ते मला. एखादा टिळक पुण्यतिथी असेल किंवा अजून कुठलं अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, कुठले असे जे प्रसंग एक शाळेमध्ये होत असत विविध कार्यक्रम, त्यावेळेस ते भाषण लिहून द्यायचे आणि मला त्यांनी सवय लावली त्यावेळेपासून.
हां, हां.
आणि नेतृत्व करण्याची सवय लावली की प्रत्येक वेळेस तू म्हणायलाच पाहिजेस, तू जायलाच पाहिजेस. अर्थात ते त्यांच्या घरात वाड्यात राहत असल्यामुळे असेल कदाचित, किंवा माझ्यातले काही गुण त्यांनी हेरले असतील तर त्यामुळे असेल कदाचित, पण ते जे बाळकडू मला मिळालं तेव्हापासूनचं, तर मला वाटतं तेच पुढं पुढं मला माझ्या नेतृत्व गुणाचं जे काही पुढं पुढं किंवा काय सांस्कृतिक सामाजिक अंगपिंड मला जो जोपासला गेला.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यावेळेस आमच्याकडे माझ्या मावशींचे मिस्टर भविष्य वगैरे जाणत होते, नेकनूरला असत ते, तर त्यांचे शिष्य म्हणून आपले ज्ञानेश्वर माऊली जे आहेत चाकरवाडीचे, ते नेहमी आमच्या घरी येत असत अंबाजोगाईला, कारण ते माझ्या आईला बहीणबाई म्हणायचे.
हं, हं. चाकरवाडीच. हां, हां. हं. हं.
आणि त्या माणसाचं मी लहानपणापासून जे ऑब्झर्वेशन केलं, अतिशय शांत निर्गर्वी माणूस, काही त्यांना कुठलंच काही हे नसायचं.
हं.
त्या माणसाला पाहत पाहत मी थोडा मोठा होत गेलो आणि त्यांच्या सहवासामुळं म्हणा किंवा त्यांच्या जे हालचाल होती किंवा त्यांचं जे नेहमीचं वागणं असायचं, जे इतकी नम्रता होती, त्यातूनही काही मला मी घडत गेलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या आईवडिलांचे गुरु धुंडा महाराज देगलूरकर. धुंडा महाराज देगलूरकरांच्या बाबतीत तर बोलायलाच नको, कारण ते एक चालतं बोलतं व्यासपीठ होतं अध्यात्माचं म्हणा किंवा शैक्षणिक ह्याचं कुठल्याही बाबतीत वारकरी संप्रदायाच्या अर्धविरुद्ध होतेच ते.
वारकरी संप्रदाय सगळा. हां.
कीर्तन प्रवचन, त्यांचं एकूण प्रवास हे पाहत पाहत मी लहानाचा मोठा होत गेलो.
हं.
आणि नंतर मग इंजिनिअरिंगला शिकत असताना औरंगाबादला अचानकपणे मी परीक्षा दिली, बँकिंग म्हणजे अशी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यावी म्हणून.
हं.
माझ्या मोठ्या बहिणीने मला आग्रह केला की तू नुसतं बसून कशाला राहतो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दे. आणि नंतर मग मी इथे 84ला माजलगाव या ठिकाणी जॉईन झालो.
मी जेवढ्या माजलगावच्या सगळ्या चळवळींचा उल्लेख केला आपल्या बाबतीमध्ये, त्याच्यात आणखीन दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आनंद गणेश मंडळ आणि अलीकडे आत्ता रोटरी क्लब.
है ना? ह्या रोटरी क्लबचे पण तुम्ही फाउंडर मेंबर आहात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पाहता एक प्रश्न निर्माण होतो मनामध्ये की आपलं कार्यक्षेत्र आपण निवडलं माजलगाव. मला एक जाणून घ्यायचं आहे सगळ्यांसाठी की तुम्ही माजलगाव आणि माजलगावचा झेंडा चौक, तुम्ही घरसुद्धा झेंडा चौकात, आम्हाला असं वाटायचं की तुम्ही इकडे कुठल्या तरी कॉलनीत येताल, कुठल्या तरी मोठ्या रोडवर एखादा तुमचा बंगला असेल, पण तो सुद्धा तुम्ही झेंडा चौकातल्या पाटील गल्लीतच बांधला घर. हे झेंडा चौक आणि माजलगाव हे तुमचं काय नेमकं नातं आहे?
माझे आजोबा इथं राहायचे.
हां हां.
माझ्या जन्माच्या वेळेस म्हणजे 64 साली माझा ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस माझे वडील इथेच शिक्षक होते.
हं, हं,
माजलगावमध्ये जिल्हा परिषदला ते शिक्षक होते आणि त्यावेळेस झेंडा चौकात आमचं नवीन घर बांधलं गेलं.
हं, हं.
माझ्या आजोबांचं ते सुद्धा या शिक्षकी पेशातच होते, ते सुद्धा इथेच शिक्षक म्हणून लागले, निवृत्त झाले होते. त्यामुळे हे माजलगावशी एक अटॅचमेंट होती, एक आपलं गाव म्हणून कर्मभूमी, आपल्या पिढ्यानपिढ्या आलेली कर्मभूमी म्हणा.
म्हणजे कर्मभूमीच, पिढ्यानपिढ्या. हं,
तर त्यामुळं नोकरीला ज्यावेळेस लागलो त्यावेळेस काका इथे लहान काका होते 84मध्ये, ते पण त्या वाड्यातच राहायचे.
हं,
त्यामुळे त्यांच्याजवळ मी 8 वर्ष राहिलो माझं लग्न होईपर्यंत.
हं.
तर त्यामुळे एक झेंडा चौकाची अटॅचमेंट होती. आणि नंतर काय झालं की तिथला आनंद गणेश मंडळ हा दरवर्षी उत्साह साजरा होत होता आणि माझा जो चुलत भाऊ होता तो अचानक हायड्रोफोबियामुळे गेला.
हो, हो.
पण त्यांनी मला जाताना असं सांगितलं की तू गणेश मंडळाकडे लक्ष दे, आपलं गणेश मंडळ आहे.
हं, हं.
तर तेव्हापासून एक भावनिक अटॅचमेंट म्हणा त्या मंडळाशी लागली गेली.
हं, हं. हं,
आणि नंतर नंतर असं झालं की त्या मंडळात विविध कार्यक्रम होत गेले जे माझ्या आवडीचे होते, की ज्या विविध त्यावेळेस त्याकडे आता तुम्हाला आठवत असेल की झाक्या हा प्रकार होता, मेळे होते, ज्यात तुम्हीसुद्धा अच्युतबाच्या मेळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करीत होते किंवा तुमचं नाव त्यामुळं तिथून हळूहळू पुढं पुढं होत गेलं स्वरसंगम मेळ्यापासून.
हं. हो, झाकी होती. हां, हां. मेळे, झाकी. हो, मी <chuckles> हं, हं, हं. हो, हो, हो. सरसंगम मेळ्यापासून.
तर त्या मेळ्यापासून किंवा त्या आनंद गणेश मेळ्याच्या झाक्या ज्या होत्या त्या अतिशय वेगळी पद्धत होती की दररोज एक नवीन सीन करायचा, सामाजिक ह्याच्यावर धार्मिक ह्याच्यावर देखावे करायचे आणि ते देखावे पाहायला लोक येत असत.
हं. हो, हो.
तर ह्यामुळे ती अटॅचमेंट वाढत गेली.
हं, हं.
आणि नंतर मग हळूहळू तो भाग सोडावासा असं वाटतच नव्हता. लग्नानंतरही मी तिथेच घर म्हणजे वाड्यात न राहता शेजारीच घर घेतलं आणि तिथं किरायाने राहिलो. तर त्यावेळेस असं झालं की माझा मुलाचा जन्म 92-93 साली झाला, लग्न 92 साली झालं. आणि नंतर हळूहळू त्या गल्लीशी किंवा त्या सर्व नातेवाईक होते की म्हणा किंवा आणि त्या गल्लीतलं वातावरण असं होतं की एकदम घरगुती वातावरण. तुम्ही घर उघडं जरी 2-2 3-3 दिवस राहिले तरी कधी तिथे धोका झाला नाही किंवा होत नव्हतं.
हं. म्हणजे शेजारी ही जी संकल्पना आहे ती ती पूर्णच्यात होती.
तर तर ती संकल्पना किंवा ते जे भावलं मनाला, त्यामुळे मला कधी ते भाग सोडावा असं वाटलं नाही किंवा मला बाहेर करमलंही नाही.
हो, हो. हं. हं, हं.
खूप मित्रांनी किंवा तुम्हीसुद्धा खूप आग्रह केला की समता कॉलनीत घर घे.
मी स्वतःच केला होता तुम्हाला.
किंवा आदरणीय DK Deshmukh sir माझ्या वडिलांचे मित्र, त्यामुळे त्यांनीसुद्धा इकडं मला एक प्लॉट दिला होता, त्यांच्या घरासमोर देखील प्लॉट दिला होता.
<laughs>
परंतु माझ्या आजोबांचं म्हणणं असं होतं की आपण इथंच राहावं, आपलं जे कर्मभूमी आहे, आपण जे जन्मभूमी आहे, जिथं आपण वाढलो, लहानाचं मोठं झालं, तर त्या ठिकाणी जर आपण घर बांधलं, जे आहे ते त्यातले त्यात व्यवस्थित बांधलं, वर जाणे, त्याच्यात पैसा घालणे हे आजोबांच्या थोडं प्रकृतीच्या किंवा त्यावेळेसच्या काळाच्या विचाराच्या विरुद्ध होतं, त्यामुळे असेल कदाचित, पण ते माझ्या मनावर बिंबलं गेलं आणि मग झेंडा चौक न सोडण्याचा मात्र मी पक्का निर्णय घेतला.
रसिकांना मला सांगायला आवडेल येते की ज्या ज्या चळवळीमध्ये आम्ही दोघं बरोबर काम करतो वेगवेगळ्या ह्याच्यात, फक्त मला वाटतं संस्कार भारतीतच आम्ही एकत्र नाही आहेत, बाकी सगळ्या चळवळीमध्ये आम्ही एकत्र काम करतो. सुरेश भानप यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्या दिवशी मी निरोप समारंभामध्ये त्यांच्या बोललो तर लोकांनी हसून टाळ्या वाजवल्या. मी असं म्हणलं की हा माणूस खूप हट्टी आहे, सगळं आपल्याच मनासारखं व्हावं लागतं है ना, पण मनासारखं होत असताना ते अप्रतिम झालं पाहिजे. मी म्हणतोय म्हणून नाहीत, पण अप्रतिम करण्यासाठी असंच झालं पाहिजे, असंच केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी होतात. मला सुरेश तुम्हाला असं विचारायचं की तुम्ही एवढ्या चळवळीमध्ये काम करतात, पण त्याच्यात कुठेही बँकेची तक्रार आहे आणि लोक अजूनही बँकेत तुम्हालाच बघतात. म्हणजे बँकसारखं नाजूक क्षेत्र आणि बाकीचं सामाजिक चळवळी आणि कुटुंब या सगळ्याचा मेळ तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने घातलेला आहे. जरा तो कानमंत्र जरा सगळ्यांना मिळेल असं जरा सांगा ना की नेमकं याचं गमक काय आहे?
याचं मूळ गमक म्हणजे धुंडा महाराजांचा, मी धुंडा महाराजांना लहानपणापासून पाहत आलेलो आहे आणि माझे श्री गुरु चैतन्य महाराज. धुंडा महाराजांचं एक होतं की मी स्वतः पाहिलेलं आहे की त्यांच्यासमोर किती पैसा आला, किती काही आलं तरी ते त्याला हातसुद्धा लावत नसत किंवा ते पाहतसुद्धा नसत त्याच्याकडे. तसंच सावरगाव येथील यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे, त्या खरंच महामानव होते. ते माझ्या घरी आमच्या काकूंना ते लेक मानायचे, त्यामुळे ते माझ्या घरी नेहमी यायचे आमच्या जुन्या वाड्यामध्ये. तर ते ज्यावेळेस यायचे की ते निवृत्तीनंतरचं सावरगावला त्यांनी चतुर्वेदेशाचा आश्रम स्थापन केला आणि ते तिथं राहत असत. पण आपल्या निवृत्तीचा जो पैसा आहे तो ते आश्रमाला देत असत आणि राहत असत. मी त्यांना असं कित्येकदा पाहिलं की आपलं त्यांच्यासमोर 1 रुपया जरी आला तरी ते ते 1 रुपयाची पावती आश्रमाची द्यायची त्या काळामध्ये.
वा.
त्या माणसाला मी जवळपास 10-12 वर्ष आमच्या घरी आलेलं पाहिले, त्यांचं वातावरण, त्यांचं वागणूक पाहिले. ज्या ज्यावेळी मी देगलूरकर मठात जात होतो त्या त्यावेळेस असे त्या काळात हजारो रुपये धुंडा महाराजांसमोर पडलेले असायचे किंवा भानुदास महाराजांसमोर, चैतन्य महाराजांच्या वडिलांसमोर पडलेले असायचे. पण त्यांनी कधीही त्याचा व्यवहार म्हणजे असा धंदा केला नाही. कुठल्याही कीर्तनाला जा, कुठल्याही प्रवचनाला जा, कधीही त्यांनी अशी मागणी केली नाही.
म्हणजे निस्पृहपणा सगळा होता त्यातला.
हा जो निष्प्रभपणा माझ्या मनावर बिंबला गेला तोच मला वाटतं आपल्या बँकेच्या काम करताना करोडो रुपये असायचे, यायचे दररोज करोडो रुपये येत होते, पण कधीही मला असं मनात कधी शिवलं नाही की ह्यातले 10 रुपये आपल्याला घ्यावेत काढून. मला वाटतं तेच गमक आहे आणि त्यामुळे एक विश्वास माजलगावच्या मनामध्ये, माजलगावकरांच्या मनामध्ये संपादित झाला. आणि छोटे मोठे जे आता अडचणी, स्टेट बँक म्हणलं की लोकांना खूप अडचण असायची, लोक बाहेरचे लोक असायचे बाकीचे, त्यामुळे हक्काचा माणूस कोण तर माजलगावचा, म्हणून एक लोकांची आत्मीयता वाढत गेली. आणि ह्या थोडा निष्प्रभपणा जो होता, असे खूप प्रसंग आले, लोकांनी खूप मला पैसे देण्याचा प्रयत्न केला किंवा हे प्रकरण करा ते प्रकरण करा, पण मला कधी तो मनात शिवला नाही. मला वाटतं तेच हे झालं की लोकांमध्ये माझ्याबद्दल एक विश्वास निर्माण झाला की हा जो काम करतो ते आपलेपणाने करतो किंवा आपल्या अडचणी तर सोडवलं जातं, त्यामुळं कदाचित असेल ते 100% दूर.
म्हणजे प्रलोभनापासून तुम्ही दूर राहिलात पूर्ण आयुष्यामध्ये एक, आणि त्याच्यामुळे लोकांचा विश्वास निर्माण झाला. पण असं सगळं करत असताना सुद्धा किंवा काही काम करताना एखादा प्रसंग आपल्याला न आवडणारा असतो, है ना. मग एवढ्या चळवळीत काम करताना सगळंच मनासारखं होतं, एखादी नोकरी करताना, कुटुंबामध्ये राहताना सगळंच मला फक्त एखादी आठवण अशी सांगा की जी खरं म्हणजे तुमच्या ज्या टर्निंग पॉईंट असेल किंवा ती तुम्हाला न आवडलेली असेल, अशी एकच आठवण थोडक्यात मला तुम्ही सांगा.
<laughs> अशी आठवण मुश्किल आहे आठवणं, कारण असं शक्यतो झालं नाही.
हां.
कारण मला जे साथीदार भेटले, आता समजा कोणत्या आपण ज्या चळवळीत काम करतो, रसिक मंडळ असेल, साहित्य परिषद असेल, तर ह्या ठिकाणी काम करताना तुमच्यासारखे सहकारी होते, मित्र होते, त्यामुळे मला जे अपेक्षित होतं किंवा तुम्हाला जे अपेक्षित होतं ते आपलं मिळून झालं.
हां. हो. मिळून झालं सगळं.
त्यामुळं अशा प्रसंग फार कमी आहेत. फक्त एकच खंत होती की काही सामाजिक चळवळीमध्ये काम करताना किंवा साहित्यिक चळवळीमध्ये काम करताना थोडं काहीतरी कुठंतरी 19-20 होत गेलं तर ते थोडं खटकलं मनाला, पण त्याचा आपण जास्त दोघांनी विचार केला नाही, त्यातून आपण पुढं घेत जात राहिलो, पुढं आपण त्यातून काहीतरी सुवर्णमध्य साधला म्हणा किंवा काहीतरी असं ते सोडून दिलं काम.
नाही विचार नाही केला. हां. हो, हो, हो.
तर असे काही काही प्रसंग आले, निश्चितच आले, कारण प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तसं मनासारखं होतच नसतं, पण तरी देखील आपण त्यातून मार्ग काढत गेलो, ते सोडून गेलो.
हं, हं, हं. हो.
आणि मला वाटतं चैतन्य महाराजसुद्धा असं नेहमी सांगतात की मनाच्या विरुद्ध होतं, पण मनाच्या विरुद्ध होत असताना आपण त्याचा पॉझिटिव्हली विचार करावा, ते पॉझिटिव्हली घ्यावं की त्यात दुसरी बाजू काय आहे, आपल्या मनाविरुद्ध काय झालं, आपण कुठं चुकलो, हे आपला कमीपणा असेल किंवा आपण कमी पडलो म्हणून आपल्या मनाविरुद्ध झालं.
हं, हं.
तर हा जो चैतन्य महाराजांचा गुरुमंत्र आहे तो मला निश्चितच अशा वेळी उपयोगाला आला असं मला निश्चितपणे वाटतं.
रसिक हो, हे पुस्तक आपल्याला मी दाखवतो मुद्दाम. वारीचा कालावधी आहे, परवा दिवशी एकादशी आहे, आषाढी एकादशी, आणि ती संपन्न होते. सुरेश भानप यांनी वारीवर एक अनुभवांचं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याचं नाव आहे की अद्भुत अगम्य माऊलींची वारी.
प्रस्थानाला दरवर्षी जाऊन नोकरी सांभाळून एक 4-5 दिवस तिथं काम करणं आणि ते आपण जे अनुभवलं ते लिहिणं ही चांगली गोष्ट. म्हणजे त्या अर्थाने तुम्ही साहित्यिक झालात, तुम्ही संतत्वाकडे निघालात, तुम्ही लोकांचे मार्गदर्शक झालात. रोटरीसारख्या क्लबमध्ये, इंटरनॅशनल क्लबमध्ये तुम्ही उच्च पदस्थापर्यंत तुम्ही त्या ठिकाणी गेलेला आहात. हे सगळं आम्हा सगळ्यांसाठी अभिमानाचं आहे, तुमच्यासाठीही ते आनंदाचं आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही तुमच्या प्रकृतीकडे आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष होऊ देऊ नये असं माझं मित्र म्हणून आणि माय मराठीच्या रसिकांच्या वतीने आपल्याला हे, कारण अजून तुमच्या अनुभवाचा अनेक चळवळींना त्याचा फायदा झाला पाहिजे. कारण जसं रसिक मंडळ म्हणलं की कोषाध्यक्ष सुरेश भानप, त्याचं सगळं व्यवस्थित. संस्कार भारती म्हणलं की मग काय तुम्ही विभागीयपर्यंत तुम्ही गेलेले आहेत. इकडे पण काय AG DG ही पदं रोटरीमधली आपण भूषवलेली आहेत. आनंद गणेश मंडळाची ते आत्ताची तरुणी सुरेश काकाशिवाय नाही. हे जे आहे ना, हे सगळ्याबद्दल तुमचं खरंच कौतुक करतो. आणि सगळ्यांना हे दाखवण्याचा उद्देश किंवा सांगण्याचा उद्देश हा आहे की आपण ठरवलं तर आपण कितीही काम करू शकतो. कितीही काम करण्याचं उदाहरण म्हणजे सुरेश भानप. आपण माय मराठीसाठी इथपर्यंत येऊन तुम्ही मुलाखत दिलीत. अंतिमतः ही मुलाखत संपवताना तुम्ही आम्हाला थोडक्यात 2 वाक्यात 4 वाक्यात माणसाच्या वागण्याविषयी आणि जगण्याविषयी एक संदेश द्यावा. मग पुन्हा मी काही बोलणार नाही, त्यानंतर फक्त नमस्कार असेल. म्हणून सुरेश भानप आपण व्यक्त व्हावं.
मला असं वाटतं की मी सामाजिक चळवळीमध्ये आपण काम करतो, आध्यात्मिक चळवळीत काम करतो, पण बऱ्याच ठिकाणी आज वातावरण बदललेलं आहे. समाजामध्ये वावरताना किंवा आपला जो मीडिया आहे, सोशल मीडिया म्हणावं तसं, तर त्या सोशल मीडियामध्ये आजकाल काहीही वाह्यातपणा चालू आहे. मी थोडं स्पष्ट बोलतो, माफ करावं, पण हा वाह्यातपणा कुठंतरी कमी व्हायला पाहिजे. आज कुठेही बघा तुम्ही, राजकारणात बघा, समाजकारणात बघा, आर्थिक कारणात बघा, अर्थकारणात बघा किंवा आध्यात्मिक विभागात म्हणा, किती वाह्यातपणा चालू आहे. कुठं आपला महाराष्ट्र होता आणि आज कुठं कोणत्या थराला आपण नेऊन ठेवतो. आपणच जबाबदार आहेत त्याला. आपण कोणी म्हणतात की राजकारणी जबाबदार आहेत, कोणी म्हणतात कीर्तनकार जबाबदार आहेत, कोणी म्हणतील की शैक्षणिक वातावरण जबाबदार आहे. पण मला हे पटतच नाही. मला हे असं वाटतं, मनातून असं वाटतं की आपण स्वतः त्याला जबाबदार आहोत. आपला समाज, आपण समाज म्हणून काय काय करतो, कशाला आपण रिस्पॉन्स द्यायचा, कशाला आपण डिलीट करायचं, हे आपण ठरवतच नाही. तर कुठल्याही बाबतीत कुठल्याही गोष्ट जर आपण एखादी सोशल मीडियावर आली की ती अगदी चविष्टपणे चघळत राहणे, ही जी आपली प्रवृत्ती आज समाजात वाढीस लागलेली ती खूप धोकादायक आहे, खूप धोकादायक. खूप मनस्ताप होतो, खूप वाईट वाटतं, खूप हे होतं की आज 25-30 वर्षापूर्वी वातावरण कसं होतं आणि आज कसं झालं. तर ह्या वातावरणातून निघण्यासाठी मला वाटतं अध्यात्म हे एक अतिशय चांगला मार्ग आहे.
आता महाराज लोक सांगतात, आमचे गुरु महाराज सांगतात की नामस्मरण करा. नामस्मरण करून एखादा निवांतपणा येतो, निश्चितच येतो. नामस्मरणाने एकाग्रता होते आणि त्या एकाग्रतेतून मला आता मी स्वतः आता अनुभव घेतो. मी रिटायरमेंटपर्यंत मला काही म्हणजे वेळ मिळत नव्हता, पण आता जे सकाळचा वेळ मी दररोज ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा ही दररोज 10 अभंग घ्यावे, 300 ओव्या ज्ञानेश्वरी वाचावे, त्यातून एक एकाग्रता येते. आणि त्या संत साहित्यातले जे उदाहरणं आहेत ते आपल्या जीवनाशी एकदम निगडीत आहेत. कुठलाही प्रश्न आपल्या जीवनात मला वाटत नाही की तो ज्ञानेश्वरीच्या किंवा तुकारामाच्या गाथेतल्या बाहेर त्याचं उत्तर असेल. तर ते थोडं आजकाल समाजाने थोडं त्याच्यात लक्ष द्यावं, ह्या बाकीच्या अवांतर विषयातून दूर व्हावं. मला वाटतं हे जर साधलं तर पुन्हा आपला महाराष्ट्रात किंवा पुन्हा आपण आपलं जे एकमेकाची दुरी झालेली आहे आजकाल, सामाजिक दुरी जी आणि जी अतिशय धोकादायक, अतिशय बेकार आहे, तर त्या धोकादायक परिस्थितीतून आपण बाहेर निश्चितच पडू असं मला नम्रपणे वाटतं.
धन्यवाद.
नमस्कार.